अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात देखील वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. त्यासोबतच विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांची भरती होणार आहे. तसेच होमगार्ड्स आणि कोतवाल यांना अनुकंप धोरण लागू करण्याचा निर्णय महायुती सरकार आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी घेतला आहे. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसेच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरिता राज्यभर विशेष चार हजार आठशे साठ शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा आठ हजार रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरिता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.